म्हणवी तो पतित सखा देई अघमुक्ती विनम्र जना, म्हणून तू शरण तया जाई, प्रभु देईल शांती मना. प्रभुच्या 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 धर बांध्य पदा, जगदुद्धारक गुरु राजाच्या न दुजा पथ मुक्ती पदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा आणि वचन पंधरा मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, ज्याला कान आहेत तो ऐको. प्रत्येकाला कान आहेत, परंतु जेव्हा आपण देवाचे वचन ऐकतो तेव्हा आपण ते वचन ऐकून त्यानुसार वागतो का? जर होय असेल तर आपण देवाचे आज्ञाधारक मुले आहोत व यामुळे देव आमच्याविषयी संतुष्ट होतो. जर आम्ही देवाचे वचन ऐकून त्याप्रमाणे आचरण करीत नसलो तर देवाच्या वचनाला आम्ही तुच्छ लेखून त्याचा अनादर करीत असतो व यामुळे देवाविरुद्ध आम्ही पाप करून देवाच्या न्यायास व शिक्षेस आम्ही पात्र ठरतो. जो देवाचे वचन ऐकून देवाच्या वचनांचे आज्ञापालन करतो त्यास प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, त्याला ऐकण्यासाठी कान आहेत. देवाच्या वचनानुसार प्रभू येशू ख्रिस्त मानवाच्या तारणासाठी देहधारण करून या जगात आला आणि तो निष्पाप व निर्दोष जीवन या जगात जगला. त्याने मानवजातीच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन वधस्तंभावर त्याने मानवाच्या तारणासाठी बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होऊन तो देवाच्या राज्याचा वारसदार ठरतो. त्याप्रमाणेच या सुवार्तेचे वचन ऐकून जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करतो त्याचे तारण होते व तो देवाचे वचन ऐकणारा कान आहे हे त्याच्या बाबतीतील सत्य सिद्ध होते. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
पतिता ये चल सुचिवायाला, प्रभु येशू पदास धरी, अघ सिंधू मधुनी तरायाला, प्रभु येशू कृपास तरी. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा.